नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या आणि भागी बाहेर बसलेले असतात. भागी सूर्याच्या तोंडावरचं टेन्शन वाचून म्हणते की दादा काय झालंय, एवढा कुठल्या काळजीत आहेस? सूर्या भाग्याला सांगायला लागतो की अगं भागे, मी तुळजाला फोन आणायला फोन गेलो घे घ्यायला गेलो होतो तेव्हा मी फोन घेऊन बाहेर आलो आणि तर मला सिद्धार्थ दिसला. आता हे मला तुळजाला सांगितलं पाहिजे. मी सिद्धार्थला खूप आवाज दिला पण तो काही थांबलाच नाही. भाग्या म्हणते की अरे दादा, आत्ताच वहिनीला सांगायला नको, ती आत्ता इथे खुश असते, तिला हे सगळं कळाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून जाईल. तेव्हा सूर्यासुद्धा भागीचं म्हण म्हणणं पटतं. तुळजा बाहेर तुळशीला पाणी घालत असते तेव्हा सूर्या तिच्या चेहऱ्यावरचं खुशी पाहतो आणि म्हणतो की बरोबर बोलती भागी, आत्ताच एवढ्या तुळजाला काहीही नको सांगायला, नाहीतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंदच निघून जाईल. आता तुळजाला सु सिद्धार्थच्या धोक्याबद्दल कळतंय का नाही हे पाहणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.